नागपूर शहरात काँग्रेसने भ्रष्टाचाराचे आरोप करीत एनआयटी कार्यालयात मोठे आंदोलन केले. युवक काँग्रेसचे बंटी शेळके यांच्या नेतृत्वात निघालेल्या या आंदोलनात कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. गदेसह घंटानाद करीत आवाज सरकारविरुद्ध आंदोलकांनी आवाज उठवला.
लोकांच्या अधिकारासाठी आम्ही लोक हे करून आलो. नाही, नाही, आयुष. नाही नाही, तो NIT chairman जो आहे, दादा एक मिनिट, एक. तो जो NIT chairman आहे, त्या NIT चेअरमॅनला तुम्ही एकदा बाहेर बोलवा, नाही तर आम्ही लोक आतमध्ये जातो. नाही नाही नाही, हा भट्टी भाऊची गोष्ट नाही. आता ज्या पद्धतीने डायव्हर्शन ऑफ फंड
पीछे आओ ना, पीछे.
ज्या पद्धतीने रेशीमबागचं जे मैदान आहे, रेशीमबागचं जे मैदान आहे, हे रेशीमबागचं मैदान हे उतरलं नाही. अरे,
तू हात हटव.
NIT chairman तुम्ही बाहेर बोलवा. NIT chairman जे आहे, तुम्ही ते बॅनर घेऊन ये समोर. NIT chairman जे आहे, NIT चेअरमॅनला तुम्ही बाहेर बोलवा. हो साहेब, ज्या पद्धतीने नाही नाही ज्या पद्धतीने जे आहे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोबाईल खाली कर.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नागपूर सुधारपणाच्या गेटवर आपण पाहू शकतो, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन जे आहे.
ऊपर चढ़ रहा क्या?
नागपूर सुधार प्रन्यास काम करून आलं. हे नागपूर सुधार प्रन्यास जे आहे सामान्य नागरिकांसाठी हे काम नाही करत आहे. नागपूर सुधार प्रन्यास आहे हजारो लाखो प्लॉटधारकांची लूट या नागपूर सुधार प्रन्यासने केली आहे.
वर का चढले होते, काय मागणी आहे तुमची?
डायव्हर्जन ऑफ फंड करून आले. आमचा पैसा आहे, नागपूरवासियांचा प्लॉटधारकांचा पैसा आहे. हा पैसा त्या लेआउटला विकसित करण्याकरिता लागला पाहिजे. हे लोक जे आहे मोठ्या मोठ्या बिल्डरचा विकास केला पाहिजे. डायव्हर्शन ऑफ फंड करून आले. बाकीच्या जागेवरती जो आहे हा प्लॉटधारकांचा आरएलचा पैसा हे लोक तिथे लावून आले.
तुम्ही घंटा घेऊन आले, गदा घेऊन आले, काय सांगायचं याच्यातून?
हे सर्व गदाधारी हनुमान आहे आमचे. हे युवक काँग्रेसचे आमचे सन्माननीय जेवढे कार्यकर्ते पदाधिकारी आहे, हे जे आहे हनुमानजीच्या गदा, क्योंकि सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी, आ रहे हैं गदाधारी, सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी. हा घंटानाद आम्ही करून आलो. झोपलेल्या प्रशासनाला जागवण्याकरता. देवेंद्र फडणवीस हा झोपला आहे. मुख्यमंत्री आपल्या नागपूर शहरातला असून हा झोपला आहे. हा हजारो प्लॉटधारकाची जी लूट झाली हे मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसला हे दिसून तयार आलं. फक्त देवेंद्रचं म्हणणं काय आहे? देवेंद्रचं म्हणणं, देवेंद्र एका वाक्यात त्याच्यासाठी आम्ही म्हणून आलो, क्योंकि देवेंद्र का भेजा माल कमारा कुकरेजा. ज्या पद्धतीने आपण बघितलं डेव्हलपमेंटचा पैसा.
पुढची काय भूमिका आहे तुमची?
पुढची भूमिका म्हणजे आपल्याला माहीत आहे की आपण आंदोलनचा आमची काय प्रक्रिया राहते, काय आपण कशा पद्धतीने आंदोलन करतो. हा मीना जो आहे जेव्हापर्यंत बाहेर येईन नाही, आणि मीना जो आहे आता याच्या कार्यालयाच्या बाहेर या लोकांनी कुलूप लावला, त्याच्या घराच्या बाहेर तर कुलूप नाही राहील ना. त्याची बहीण जिथे असेल, त्याच्या बहिणी जर समजून झाला त्याच्या बहिणीचं लग्न झालं असेल तर त्या जवाई बापूला जाऊन सांगू की बाबा तू अपने जो है साले को उनको समझाओ करके. अशा पद्धतीने आंदोलन जे अभिनव पद्धतीने करत राहू. आता जे आहे इन लोगों की इज्जत के ऊपर में वार करना पड़ेगा, क्योंकि ये लोग जो है हे जाड्या कातडीचे लोक झालेले आहे. भ्रष्टाचार करू करू यांच्या कमरा ज्या आहे 28च्या कमरा या 48च्या झालेल्या आहे संजय मीनासारख्या. तर याच्यामुळे कारण की सूर्यवंशीचं काय म्हणणं होतं, 3000 रुपये भरा, करारनामा जरी असेल तरी तुम्हाला आम्ही RL काढून देऊ. RL का बरं नाही काढले? 1 लाख जे आहे, 1 लाख प्लॉटधारकांनी जो पैसा भरला होता, 3-3 हजार रुपये भरले होते, फक्त 5,000 लोकांचे या लोकांनी RL काढले. 5,000 लोक कोण? को एखादा समजून झाला भारतीय जनता पक्षाचा कोणता कार्यकर्ता असेल तर त्यांच्या प्लॉटच्या या लोकांनी RL काढले. एखादा कोकरेच्यासारखा जर असेल त्या लोकांचे यांनी RL काढले. त्या लोकांनी आम्ही इथे जेव्हापर्यंत आता समजून झाला या प्लॉटधारकांना न्याय मिळणार नाही आणि आपल्याला जे आहे सर्वांना युवक काँग्रेस कशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेऊन हे आंदोलन नागपूर शहरात करते, हे भली भांति आप सभी लोग जो है आप जानते हो.
किती वेळ तुम्ही थांबणार आहे आता?
और जब तक जो है हजारों नागरिकों को न्याय जब तक मिलेगा नहीं तब तक हम यहाँ से हटेंगे नहीं.
नक्कीच बंटी शेळके जे आपला
या आंदोलनामुळे पुढे काय घटनाक्रम घडणार यावर लक्ष ठेवून राहा. अशाच इतर महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा सिटी न्यूज.